नमस्कार, मी vitthal more. मी आता आलो आहे करंजे गावात, विठ्ठल महाराज घाडगे यांच्या बागेत आलो आहे. बघा त्यांची बाग कशी आहे. आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेऊ, तुम्हाला दाखवतो. बघा हे झाड मेलं आहे ना, तिथं कापावं लागेल मध्ये. ते कापून टाका, नाही तर पुरं झाड मरून जाईल. या इकडे पुढे. बघा त्यांची बाग कशी आहे, एकदम छान, एक नंबर बाग आहे आंब्याची. आता आपण मामांसंगती बोलूया. नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव काय आपलं?
विठ्ठल अण्णा घाडगे.
अच्छा, पायटेवाडी.
पायठेवाडी, करंजे पायठेवाडी.
अच्छा, काय सांगाल लोकांना जरा शेतीच्या बाबतीत?
काय आहे, शेतीच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे आज तरुण लोकांचा हा उद्योग आहे. शेती करणं हे आपलं जीवन आहे. शेती म्हणजे आपल्या मनुष्य जन्माचं हे एक प्राधान्य आहे. तेव्हा प्रत्येक मुलाने शेतीमध्ये येऊन, शेतीमध्ये उतरून हा उपक्रम राबवला पाहिजे. लोकांची नोकरी करण्यापेक्षा आपली शेती आपण जतन केली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपलं योगदान केलं पाहिजे.
बरोबर आहे.
तर शेतकरी हा प्राधान्य मोठा आहे. शेतकरी हा एक नंबर, उद्योग दोन नंबर असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. अच्छा, हां हां.
तर मुलांनी आपल्या पुढील पिढीला या ठिकाणी येऊन आपली शेती जी आहे ते केली पाहिजे आणि आपलं पीक वगैरे काय आहे ते त्याच्या माध्यमातून आपल्याला करायला पाहिजे.
आता लोक काय सर्व शेती सोडून, भात शेती सोडून लोक मुंबईला पळायला लागलेले आहेत.
हो.
आणि इथं शेती बघा सर्व अशी गवताळ झालेली आहे, कोण लक्ष द्या मागत नाही.
आम्ही सुद्धा शेती पूर्वी मुंबईमध्ये कामाला होतो, पण मुंबईमध्ये राहून आमची बायका किंवा आमच्या स्त्रिया इथं शेती करायच्या आणि सीझनच्या टायमाला आम्ही रजा काढून शेती करण्यासाठी इकडे यायचो.
हां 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 हां. अच्छा, चाकरमाने मुंबईवरून यायचे भात शेतीसाठी.
हो, चाकरमानी यायचं भात शेती करायला.
<laughs> हां. अच्छा अच्छा अच्छा.
पण शेती सोडली नव्हती. 10-5 गुरं असायची, 2-2 वाडा असायची, 2-2 आवता असायची, आम्ही करून घ्यायचो.
बरोबर आहे. हां हां.
पण आता आदिवासी लोकांच्याकडे आमची माणसं कामं करतायत, एवढा फरक झालाय.
काय करायचं? हो हो. अच्छा, तर मी काय बोलतो, आता मुंबई जी तरुण पिढी मुंबईला राहते त्यांनी मुंबईला राहून पण अधूनमधून येऊन काहीतरी शेतीचा लक्ष टाकायला पाहिजे.
हो, लक्ष टाकाय पाहिजे.
टाकायला पाहिजे. तर मी काय असं म्हणतोय की तुम्ही थोडंसं सांगा की नवीन पिढींना ऐकावं तुमचं.
हा,
आमचं तर कोण ऐकत नाही, तर तुमचं ऐकावं की नवीन पिढीने गावी यावं म्हणून. आणि
आम्ही एक महाराष्ट्र भूषण किंवा रायगड जिल्हा भूषण आम्ही आहोत मृदंगाचार्य म्हणून. आणि आमच्या मुलाने, आमच्या गावातल्या मुलांनी आम्ही काय म्हणतोय, आम्हाला अनुभव आहे शेतीचा, म्हणून आम्ही काय म्हणतोय हे मुलाने ऐकावं. आणि शेतीमध्ये आणि महिन्यातनं 2 वेळा किंवा 2 महिन्यातनं एक वेळा आलं आणि शेती आपली कुठं शेती आहे केली पाहिजे.
हे आपल्या मुलाने हे केलं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला, आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आता थोडीशी हळद दाखवतो आणि मग बघा त्याने
हे आळूचं करकट आहे.
अच्छा. हे आळूचं करकट आहे ना?
हा.
हां, म्हणजे आंतरपीक.
आंतरपीक.
आंतरपीक, आंतरपीक. इथे रताळी लावले आहेत.
रताळी लावली होती आंतरपीक. त्या ठिकाणी तिथं पुढं कणक आहे ना, कणक.
हां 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 हां, अच्छा.
ते पण लावलं होतं. आणि या कुपनाला करंद म्हणून असतात ते.
अच्छा, करांदे. हां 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 अच्छा.
ते पण लावलं होतं. आता इकडनं या दोन वळींना अशी हळद लावली.
अच्छा, हळद लावले.
अंतर्गत पीक म्हणून.
अंतर्गत पीक म्हणजे बघा, आपले आंबे पण आपल्याला होत आहेत, आंतरपीक पण भेटतंय. फक्त कुंपण व्यवस्थित केलं की झालं काम. फक्त लोकांनी लक्ष दिला पाहिजे.
लक्ष दिला पाहिजे.
लक्ष. हे असं कुंपण केलंय बघा, एक नंबर. आणि बाबा, तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन टाइम इकडे राऊंड मारत असाल?
हा, मारतो ना.
मग घरी?
राऊंड मारतो. गुरं आता हे गुरं आली होती इकडं.
हो.
तर तिकडं मोकळं आहे ना असं, तिकडनं वरती येतात.
अच्छा अच्छा अच्छा
झाडं मोडतात ना, म्हणून मी येतो.
अच्छा, म्हणजे घरी बसण्यापेक्षा तर टाइम भेटला दुपारचा आपल्या इकडे येऊन सावलीला बसला निवांत. किती घरापासून 10-15 मिनिटाचं अंतर असेल ना?
नाही नाही.
मग?
5 मिनिटात.
5 मिनिटाचं आहे काय? दिला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी मोरे महाराज, दळवी महाराज.
हा, धन्यवाद, धन्यवाद. चला, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.